या किल्ल्याला येण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक कोल्हापूर मार्गे पेठवडगाव व तिथून या किल्ल्याला येता येते व दुसरा मार्ग म्हणजे पुणे बेंगलोर हायवेवरती इस्लामपूरच्या जरासं पुढे वाघवाडी फाटा लागेल. त्या फाट्यातून आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. तिथून आपल्याला किल्ल्यापर्यंत पोचता येतं.
नमस्कार मित्रांनो, मी Ajay Patil तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलो आहे सांगली जिल्ह्यामधील विलासगड या गडीला भेट देण्यासाठी आणि इथं श्री क्षेत्र मल्लिकार्जुन हे देवस्थान पण ह्याच किल्ल्यावर आहे. किल्ल्याचे फारसे अवशेष बघायला मिळतील पण नाही, पण आम्हाला माहीत नाही, पण वर गेल्याशिवाय कळणार नाही. तर चला तर मित्रांनो जाऊया. थांब, चला उठा.
आपल्याला वर जाण्यासाठी सिमेंटच्या पायऱ्याची व्यवस्था केलेली आहे. हे हल्लीच्या काळात केलेले आहे.
किल्ल्याला जायला मार्ग हा चालत आहे आणि तर पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी जागा केलेली आहे.
मोठ्याशा अक्षरामध्ये श्री क्षेत्र मल्लिकार्जुन असे नाव कोरलेले दिसते. या किल्ल्यावरती पोचण्यासाठी आपल्याला किमान सातशे पायऱ्या चढून जावे लागते. वाटेत आपल्याला छोटेसे असे मंदिर पाहायला मिळते. सातशे पायऱ्या चढून वर आल्यानंतर आपल्याला असे मनमोहक दृश्य पाहायला मिळते. एका साईडला कराड आणि दुसऱ्या साईडला सांगली. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सो फायनली आता परिश्रमानंतर आम्ही आता किल्ल्याच्या वर आलेलो आहे. आणि प्रथम दर्शनी आपण इथं येतोय. हे श्री श्री क्षेत्र मल्लिकार्जुन या नावाने प्रसिद्ध आहे आणि हा मागं पूर्ण सांगली, हे समोर कराड साताराचा एरिया दिसतो आपल्याला. पावसाळ्या दिवसात सुद्धा खूप ऊन आहे इथं.
वर पोहोचल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा अशी कमान पाहायला मिळते. या कमानीतून आपल्याला आत मंदिरामध्ये प्रवेश करता येतो.
मंदिर परिसर खूप स्वच्छ आणि नीटनेटका आहे. येथे भाविकांना बसण्यासाठी शेड उभारले गेले आहे. कमानीतून आत प्रवेश केल्यावर आपल्याला काळभैरीचे दर्शन मिळते.
श्री काळ काळभैरवाचं दर्शन मिळतंय आपल्याला मंदिरामध्ये. श्री का आत जाण्याचा मार्ग, श्री क्षेत्र एडी निपाणी असा बोर्ड लावलाय वर.
भव्य अशी दीपमाळ.
इथं इथं दिवे लावण्यासाठी नैसर्गिक देवडी आहे, त्याच्यात फक्त.
मंदिर हे पूर्णपणे एका गुहेमध्ये आहे व गुहेमध्ये दोन शिवलिंग आपल्याला पाहायला मिळतात.
मित्रांनो, आम्ही आता मंदिरात दर्शन घेऊन बाहेर पडलोय आणि आता आम्ही जाणार आहे वरच्या पॉइंटला. वर किल्ला कुठला अस्तित्वात राहिलेला नाही, तरीसुद्धा आम्ही ट्रेक कंप्लीट करणार आहे. तरी इथं मोठ्या प्रमाणात जंगली फळभाजी वाघाटी असं आमच्या कोल्हापूरमध्ये म्हणतात.
वाघाटे. जंगली फळभाजी.
बाहेर ठिकाणी काय म्हणतात कोणास ठाऊक, पण एका दिशेला हे फळ खाल्लं जाते आणि हे फळ या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर दिसत आहे. तर मित्रांनो, आम्ही आता विलासगडच्या टॉप टॉप मोस्ट पीकवरती आहे आणि किल्ल्यावरची एकमेव एक वास्तू इथं शिल्लक आहे, ती पण वीस टक्केच शिल्लक आहे, बाकी पडझडीस आलेली आहे सगळे. दुपारचे एक वाजलेत, जून महिना संपत आला तरी पावसाचा पत्ता नाही इथं. किल्ल्यावरती एक मशीद आणि विठ्ठल रुक्माईचे मंदिर हे दोन्ही एकाच ठिकाणी आहे. बोर्ड लिहिला आहे, कंदोरी करण्यास सक्त मनाई. आणि हे पुरातन मंदिर आहे. मंदिराची पूर्ण पड पडझड होत आहे आणि मंदिरालगतच एक
असं म्हटलं जातं इथे एक भुयार आहे व ते भुयार डायरेक्ट बहादूरवाडीच्या किल्ल्यामध्ये ओपन होते, पण ते सध्या आता मुजिवल्यात आलेलं आहे, कारण की एकदा जर कोण त्यातनं पुढे गेलं तर मागं येत नाही, म्हणून ते भुयार आता मुजवलं गेलेलं आहे. हे आपल्याला इथं बघायला मिळू शकते.
भुयाराच्या आत आलेलो आहे मी.
हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि हजरत बाउद्दीन बाबा दर्गा ही दोन मंदिर आहेत आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक अशी दोन देवस्थानं. आणि बाजूला आपल्या मागं बघू शकताय पाऊस पडायला लागलाय आणि ते आपल्याकडे सरकत सरकत यायला लागलाय. ए ऋषी, हे वाडा बघ, ये केत्या हे वाड्याचे अवशेष आहेत आणि थोड्या प्रमाणात डागडुजी केलेली आहे. आणि समोर बघू शकताय पाऊस येत आहे आणि आपल्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे कॅप्चर झाले. आणि समोर दिसतोय तो एन एच फोर आहे आणि तिकडे कोल्हापूर जिल्हा. तर माझ्यासोबत आज आपल्या ट्रेकमध्ये सामील झालेले आहेत केदार पताडे यांनी सुद्धा शंभरच्या वर किल्ले सर केलेले आहेत, असं रेकॉर्ड आहे इथं. आणि आज हे आम्हाला जॉईन झाल्यात, याबद्दल यांचं आम्ही जाहीर आभार मानतो. आणि हे आमचे परम मित्र ऋषिकेश कदम हे कायमस्वरूपी आपल्या ट्रेकमध्ये बघायला मिळणार तिथून पुढे सुद्धा. हा हा चुन्याचा घाणा हा आपल्या दगडांच्या मध्ये जॉईंट जॉईंटिंग एलिमेंट्सचं काम करतोय. दोन दगडांना जोडून ठेवण्यासाठी गूळ, उडदाची डाळ आणि चुना याचं मिश्रण करून दोन दगडांच्या मध्ये घातलं की ते दगड कधी सुटत नाही. साडेतीनशे वर्ष झाली तरी अजून किल्ले हे अजून उभे आहेत, याचं कारण तेच आहे. सिमेंटचे बंगले किमान तीस ते चाळीस वर्षात पडून जातात.